news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व घटकांना न्याय देईल अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. विरोधकांचा कायमचा एक नॅरेटिव्ह तयार असतो, महाराष्ट्राला काय दिलं, महाराष्ट्राला काय दिलं. खरं बघितलं तर 10 वर्ष काँग्रेसची मनमोहन सिंग सरकार असताना जे त्यांनी महाराष्ट्राला दिलं त्याच्यापेक्षा 10 पट महाराष्ट्राला मोदी सरकार आल्यानंतर दिलं गेलं. आणि त्याच्यामुळे उगाच आपलं काहीतरी चुकीचा खोटा नॅरेटिव्ह तयार करायचा आणि महाराष्ट्राला मागे टाकलं, महाराष्ट्र जास्त उत्पन्न देणारा असून देखील महाराष्ट्राला उपाशी ठेवलं, ही जी काही विरोधकांची भूमिका आहे ती अत्यंत हा म्हणजे नॅरेटिव्हच आहे. खऱ्या अर्थाने रोजगार निर्मितीच्या करता फार मोठं काम या अर्थसंकल्पाने केलंय. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना देखील न्याय दिलेला आहे. आणि कृषी प्रधान अर्थसंकल्प तर मोदी सरकारचा असतोच. दरवर्षी अर्थसंकल्प जो आहे तो शेतकरी हिताचा आहे, बळीराजाच्या हिताचा करता केलेला असतो. आणि त्याच्यामुळे विद्यार्थी असतील, मग उच्च शिक्षणाकरता असेल, रोजगाराकरता असेल किंवा त्या ठिकाणी स्वयंरोजगार कौशल्य विकासच्या माध्यमातून निर्माण करण्यासाठी असेल, या अर्थसंकल्पामध्ये भरीव अशा प्रकारचं काम केल्यामुळे निश्चितपणे मला वाटतं की जे मोदीजींचं स्वप्न आहे ते स्वप्न पुढे निश्चितपणे साकार होईल आणि जगामध्ये क्रमांक 1ला देशाला नेण्याचं काम जे आहे ते अशा प्रकारच्या विकासाच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून निश्चितपणे होईल.